तर मित्रांनो, 5 दिवस झाले पावसाने धुमाकूळ घातला आहे कोकणामध्ये आणि म्हणजे संपूर्ण सगळे मुंबईला वगैरे भरपूर पाऊस पडतो. आणि हे बघा, काय पाऊस पडतो. मित्रांनो, सुरुवातीला पण एवढा पाऊस पडला नाही तेवढा आता पाऊस पडतोय. आणि आमचे मामा चालले दापोलीमध्ये, हे बघा गेले. आणि खूप वारा वगैरे वाहतोय आहे बघा, खूप वारा येतो इकडे या साईडला. आणि असं वाटतं की या पावसातनं बाहेर पडू नये, मस्त की आरामात गोधडी घेऊन झोपावं असा फिलिंग वाटतोय. मित्रांनो, खूप प्रचंड पाऊस पडतोय. आणि हा आमचा अन्वेष, अन्वेष काय अन्वेष, हे कुठं पडला कुठं? तर पडलो. आणि इकडे मम्मी आहे बघा. आमच्याकडची ही ना तांदळाची भाकरी आहे ना, फेमस भाकरी आहे आणि मला खूप आवडते बायकोच्या हाताची तांदळाची भाकरी, म्हणजे आमच्या घरी पण सगळ्यांना. आणि इकडे काहीतरी नवीन पदार्थ बनलेला आहे, काय याला म्हणतात तो? हा.
गरम.
हा, तर तुम्हाला हे वाटत असेल आलू आहे, तर हा आलू नाही आहे, पालक आहे आपला, हिरवा पालक. त्या हिरवा पालकाचा हा गरगट्टा काय तो बनवलेला आहे. आणि इकडं मस्त आहे की या स्टोव <laughs> हे ठेवलं आहे, इकडे काय आहे? भात आहे. आणि बघा, हे तीन भाकऱ्या आता आम्हाला होणार आहेत. तर वैशिष्ट्य म्हणजे या भाकऱ्या आहेत ना, म्हणजे बायको वेगळीच बनवतो. गॅसवर पण भाकऱ्या बनवतो ना, की असं आपल्याला वाटतं की चुलीवर भाकऱ्या बनवल्या काय, सेम अशा पद्धतीने ह्या भाकऱ्या बनवतात. आणि आमच्या घरी माझा मोठा भाऊ वगैरे आहेत, त्यांना ह्या भाकऱ्या तिच्या हातच्या खूप आवडतात. आणि बघा, बायको म्हणे कौतुक करतो, कौतुक नाही, खरोखरच भाकऱ्या चांगल्या बनवत्या खरंच. आणि मी भरपूर खातो गरम गरम त्या भाकऱ्या. तर मित्रांनो, खरोखरच चांगली भाकरी होते. म्हणूनच तुम्हाला जर मटण भाकरी जर पाहिजे असेल, दापोलीत असाल, ते पण आता आम्ही सुरू करणार आहोत. तर आम्ही मटण भाकरी नक्की देऊ, फक्त आम्ही स्थळ सांगू, तिथे तुम्हाला येऊन घेऊन जायला लागेल हं. तीन भाकऱ्या आणि मटण डब्यामध्ये. आणि आमच्याकडचं स्पेशल सुकं मटण मी बनवतो, बायको बनवते, पण मटण मी बनवणार, भाकरी बायको वाढणार. तर आम्ही असं दोघं मिळून मटण भाकरी हा व्यवसाय सुरू करायचा ठरवलेला आहे. आणि डबेसुद्धा कोणाला पाहिजे असतील ते, हा का? डबे पण ना. हां, तर खरंच मी ठरवलेलं आहे, तिला माहीत नाही. आणि ही स्पेशल चटणी, ही चटणी जर कोणी खाल्ला असेल ना तर नक्की सांगा. ही चटणी मित्रांनो आमची जी मती मावशी आहे त्यांनी काल किती परवा, परवा, सॉरी, परवा दिली, परवा चटणी दिलेली आहे चटणी. चटणी एवढी वासानेच मला, म्हणजे मी मसाला बंद केला होता खायचा, पण ही चटणी थोडी थोडी लावून लावून 2 दिवस खातोय. अप्रतिम चटणी झालेली आहे.
ओलं खोबरं वगैरे टाकून जे पहिल्यांदा आमच्या आई वगैरे त्या त्या पद्धतीमध्ये तशी ती चटणी बनवलेली आहे मती मावशीने. खूप सुंदर चटणी झालेली आहे आणि इकडे सुंदर भाकऱ्या होत आहेत आणि आता मी खायला बसणार नाही. हा इकडे काय तो गोलगट्टा काय तो बनवलेला आहे, तो पण तुम्ही बघा आणि सांगा कसा झाला तो.
बायकोने गरगट्टा काय म्हणतात तो बनवलेला आहे आणि इकडे मस्त की तांदळाची भाकरी. आणि मित्रांनो, मी आता आलो दुपारी जेवण वगैरे कामाला आणि कामाला बघतो तर काय, आमचे नदीने रुद्र अवतार धारण केला आहे. ते बायांचं आसरा नाव आहे इकडे नदीचं, आसरा पूल म्हणून ओळखतात इकडे आणि त्या नाक्यामध्ये. आणि आता मी आलो धोटीला आणि तुम्ही इथं बघताय खूप एवढ्या पावसामध्ये आता एवढी नदी खूप भरले. आणि आता पुढे मी तुम्हाला नाका दाखवतो, एकदम सामसूम झालेला नाका दाखवतो. चला, हे बघा, आता मी नाक्यात आलोय. नाक्यात माणसं तुम्हाला भेटणार नाहीत अजिबात.
घेतले बरं आलं. जरा असं शांत राहा, गणपती येत आहेत, त्या लोक मुंबईवरनं यायच्यात महाराजा, तर जरा लक्ष ठेव आणि जरा शांतच राहा जरा काही दिवस. गणपती येईपर्यंत लोक येत आहेत, येऊन दे यंदा. लोकांचा आनंद असतो गावाला येण्याचा कोकणामध्ये वगैरे. सगळे जो जो आपापल्या गावी जात असतात आणि असाच जर पाऊस पडला तर मग लोक येऊ शकत नाही, जरा घाबरतात यायला, कारण रस्ते बंद आहेत ना मित्रांनो. आता रस्ते बंद आहेत काही काही ठिकाणचे, तर सावकाश यावा आणि सावकाश जावा आपापल्या गावी. तर मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आडस कोकणकर या आपल्या चॅनलला भरपूर प्रेम देतात, तसंच प्रेम मिळून देत. तोपर्यंत मित्रांनो टाटा. आता नवीन व्हिडिओमध्ये नक्की भेटू.